मी आपल्याला एवढंच सांगू शकते की रवीजी विधानसभेला रिप्रेझेंट करतात आणि देवेंद्र फडणवीसजींसोबत नेहमी त्यांचे बैठक, बोलणं, चालणं सगळं होत राहते. त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. आणि जे तुमचे प्रश्न आहे त्याच्यावर मी एवढंच सांगू शकते की मी ज्यांना नेता मानते ते आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितभाई आणि देवेंद्र फडणवीसजी आणि रवीजी, ज्यांच्या पक्षाची मी आज खासदार आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे जे निर्णय घेतील त्याचे पुढे मी जाणार नाही आणि मी कार्यकर्ता म्हणून रवीजीच्या पक्षामध्ये काम करत आहे. ते जे माझे कोर कमिटी, युवा स्वाभिमानचे लोक आणि आमचे ज्यांना मी नेता मानते त्यांनी जे ठरवलं त्याच्या पुढे मी काहीच जाणार नाही. हां, मी तेच म्हणत आहे की आपलं जसं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसजी आमच्या सोबत आहे, ते आमच्यासोबत दोन हजार एकोणीसमध्येही होते, लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पाच वर्ष मी एन डी ए सोबत राहून त्या पार्लमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी त्यांच्यासोबत होती, आहे आणि पुढे सुद्धा राहणार. असं वाटते की माझी खुशनसीबी आहे की एवढा मोठा पक्ष आणि देशाचे प्रधानमंत्रीजी आणि अमितभाई, देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे. आणि सितारों को दिखाने की ज़रूरत नहीं होती है कि वो सितारा है, वो कहीं पर भी रहे तो वो चमकता ही रहता है. तो येणारे वेळात काळामध्ये जर त्या असे विचार करतील, मी एन डी एमध्ये असताना सुद्धा भाजपसाठी आणि एन डी एबद्दल काय पद्धतीने पार्लमेंटमध्ये आपले विचार नेहमी ठेवलेले आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री आणि अमितभाई ज्या पद्धतीने देशासाठी काम करत आहे आणि त्यांनाच त्यांच्याच विचारावर चालण्याचं काम मी माझ्या महाराष्ट्रामध्ये आणि माझे जिल्ह्यामध्ये सुद्धा मी करत आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.